नाट्यमय घडामोडीनंतर लक्षवेधी ठरलेली ढोराळे ग्रामपंचायतीच्या सरपंच निवडीची सभा तहकूब. ढोराळे ग्रामपंचायतीच्या रिक्त पदासाठी सोमवारी ढोराळे ग्रामपंचायत कार्यालयामध्ये निवडणूक कार्यक्रम ठेवण्यात आला होता. मात्र गणपूर्ती अभावी ही निवडणूक प्रक्रिया पुढील चोवीस तासांसाठी स्थगित करण्यात आली असून मंगळवारी दुपारी जेवढे सदस्य उपस्थित असतील तेवढ्यामध्ये ही निवडणूक प्रक्रिया पार पाडण्यात येणार आहे. सात सदस्य संख्या असलेल्या ढोराळे ग्रामपंचायतीची पंचवार्षिक निवडणूक दोन हजार एकवीसमध्ये पार पडली होती. त्यावेळी दीपक देशमुख हे सरपंच म्हणून निवडून आले होते. दरम्यानच्या काळात सरपंचावर अविश्वासाचा ठराव आणून त्यांचे सदस्यपद घालवण्याचा प्रयत्न देखील झाला होता. त्यामुळे ढोराळे ग्रामपंचायत चांगलीच चर्चेत आली होती. या सरपंचाने पाच जून दोन हजार पंचवीस रोजी राजीनामा दिला. या रिक्त झालेल्या जागेवरती आज सोमवार दिनांक चौदा जुलै रोजी दुपारी विशेष सभेचे आयोजन करून सरपंच निवड करण्यात येणार होती. मात्र सात सदस्यांपैकी मालन चौरे, मारुती शिंदे, सुरेखा बनसोडे, अमोल जाधव असे चार सदस्य उपस्थित राहिले, तर शीतल जाधव, दीपक देशमुख आणि राहुल खरात अनुपस्थित राहिले. त्यामुळे गणपूर्ती होऊ शकली नाही. परिणामी अध्यासी अधिकारी शरद शिंदे यांनी ही निवडणूक प्रक्रिया गणपूर्ती अभावी तहकूब करून उद्या मंगळवार दिनांक पंधरा जुलै रोजी दुपारी ठेवण्यात आल्याचे जाहीर केले. या निवड प्रक्रियेसाठी तलाठी रमाकांत देशमुख, ग्रामसेवक मानसिंग जाधव हे उपस्थित होते. यावेळी वैराग पोलीस ठाण्याच्या वतीनेही चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता.